नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आपले स्वागत करतो आपल्या व्हीडीज अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण अकोला ग्रामसेवक भरती दोन हजार तेरा मधील महत्त्वपूर्ण मराठीचे दहा प्रश्न बघणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाइडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो, वरतीच हेडलाईन जिल्हा परिषद अकोला कंत्राटी ग्रामसेवक भरती दोन हजार तेरा वरती आपण बघत असाल. आता आपण बघूयात प्रश्न. प्रश्न पहिला, समानार्थी शब्द ओळखा. अनल. अनल म्हणजे काय? तर अनल म्हणजे अग्नी. अग्नीचे अनेक समानार्थी शब्द आहेत. आपण आणि अग्नीला विस्तव पण म्हणतो, पावक म्हणतो, वनी म्हणतो आणि वैश्वानर म्हणतो. आपण सर्व ऑप्शनचे अर्थ माहीत करून घेऊयात. वारा म्हणजे समीर, अनिल, मारुत, हवा, वायू, वात इत्यादी वाऱ्याला शब्द आहेत. पाणी म्हणजे पय, तोय, उदक, जल, नीर इत्यादी शब्द पाण्याला आहेत. त्यानंतर आकाश म्हणजे अंबर, गगन, नभ, तारांगण इत्यादी शब्द आकाशाला सुद्धा आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. विरुद्धार्थी शब्द.
कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा आणि त्याच्या विरुद्ध अर्थी होईल कृतघ्न, केलेले उपकार न जाणणारा. आता आपण इतरही ऑप्शनचे अर्थ बघूयात. नम्र, नम्रच्या विरुद्ध उद्धट होईल, अज्ञानीच्या विरुद्ध ज्ञानी होईल आणि अनिष्टच्या विरुद्ध इष्ट होईल. इष्ट म्हणजे काहीतरी मंगल घडणे. त्यानंतर प्रश्न तिसरा, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द कोणता? जे टाळले जाऊ शकत नाही त्याला आपण अपरिहार्य म्हणतो, ते कधीही टाळले जाऊ शकत नाही. अभूतपूर्व म्हणजे यापूर्वी कधीही घडले नाही असे. त्यानंतर अभाव म्हणजे कशाची तरी कमतरता. अनवाणी म्हणजे बिना चप्पल घालता. अशा प्रकारे आपण चारही ऑप्शनचे अर्थ बघत आहोत आणि हे हे सर्व जे मी सांगत आहे ते आपल्या नोट्समध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, तगाई या शब्दसमूहातून काय स्पष्ट होते? तर तगाई म्हणजे विद्यार्थी मित्रांनो शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय कर्ज म्हणजे तगाई होय. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न पाचवा, प्रथम ग्रासे मक्षिका पात या संस्कृत शब्दाचा अर्थ काय? आपण मराठीत म्हणत नाही का की सुरुवातीलाच माशी शिंकणे म्हणजेच प्रारंभीच अडचण निर्माण होणे. पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न सहावा, नाडी सापडणे म्हणजेच नाडी सापडणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा अंदाज येणे. आपण अशा हाताला चेक करत असतो म्हणजे अंदाज घेत असतो आपण नाडीचा. त्यानंतर प्रश्न सातवा, शामियाना हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर शामियाना हा शब्द उर्दू भाषेतून आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संस्कृतमधून जसेच्या तसे शब्द मराठीत आले त्याला काय म्हणतात हे आपण कमेंटमध्ये मला सांगा. तसेच मराठीत हिंदी भाषेतूनही काही शब्द आले आहेत आणि फारसी भाषेतूनही काही शब्द आले आहेत. त्यानंतर प्रश्न आठवा, चक्रपाणी हा कोणता समास आहे? विद्यार्थी मित्रांनो, ज्या शब्दात दोन्ही पद महत्त्वाचे नसून त्याचा त्याला तिसराच अर्थ प्राप्त होतो तेव्हा बहुव्रीही समास होतो. चक्र आहे ज्याच्या पाणी, पाणी म्हणजे असं पाणी म्हणजे जल, आणि ज्या पाण्याला पहिली विलांटी आहे ते पाणी म्हणजे हात, म्हणजे हातात आहे ज्याच्या चक्र असा तो म्हणजे कोण? तर तो म्हणजे विष्णू. त्यामुळे हा बहुव्रीही समास होईल. त्यानंतर पुढील प्रश्न, ते शीतलोपचारी जागी झाली हळूच मग बोले, औषध न लगे मजला परसुनी जननी बरे म्हणून डोले, यातील अलंकार कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, येथे फक्त अलंकार फक्त एका वाक्यातच ओळखायचा आहे. हे वाक्य ज्याला समजलं तो अर्थ कळला अलंकारात. औषध न लगे मजला, इथे दोन अर्थ होतात त्या वाक्याचे, म्हणजे औषध ला मला लागत नाही किंवा दुसरा असा अर्थ होतो की नल राजा हाच हेच माझे औषध आहे. त्यामुळे या वाक्यात दोन अर्थ प्राप्त होतात. जेव्हा एखाद्या वाक्यात दोन अर्थ प्राप्त होतात तेव्हा श्लेष अलंकार होतो. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. अशाच प्रकारे उपमा अलंकार आहे, त्यानंतर रूपक आहे, व्यतिरेक आहे. जेव्हा उदाहरण येईल तेव्हा मी त्याचे स्पष्टीकरण देईल तुम्हाला.
त्यानंतर माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक व्यंकटेश माडगुळकर आहे. त्यांचं बनगरवाडी हेही पुस्तक खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर ग दी माडगुळकर यांचे गीत रामायण हे पुस्तक प्रसिद्ध आहे. आचार्य अत्रे यांचे झेंडूची फुले, कऱ्हेचे पाणी, तो मी नव्हेच असे इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहे. शंकरराव खरात यांचे तराळ अंतराळ आणि बाबासाहेब आंबेडकर असे पुस्तक शंकरराव खरात यांचीही प्रसिद्ध आहेत. अशाच प्रकारे आपण ग्रामसेवक भरती, अकोला ग्रामसेवक भरती दोन हजार तेराची दहा महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झाम स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, गणेश चतुर्थी असल्यामुळे आपण तीस टक्का ऑफ ठेवत आहोत. ही ऑफर आपण तुम्हाला देत आहोत. तीस टक्का ऑफ म्हणजेच तुम्हाला या नोट्स आता एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळतील. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो.